नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आंबेडकरनगर व गणेशनगर परिसरात घाणीचे साम्राज्य, महापालिकेने तातडीने लक्ष द्यावे. आंबेडकरनगर व गणेशनगरमधील मध्यभागी असणाऱ्या कारंडे यांच्या मालकीच्या मोकळ्या जागेमध्ये गटार नसल्यामुळे दुर्गंधयुक्त पाणी मोकळ्या जागेत इतरत्र पसरत आहे. त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात दलदल निर्माण होऊन घाणीचे साम्राज्य पसरले आहे व या दुर्गंधीयुक्त सांडपाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढून परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. तरी याबाबत महापालिका प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊन व संबंधित अधिकाऱ्यांना तोंडी सांगूनही महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत आरोग्य अधिकारी, स्वच्छता निरीक्षक व मक्तेदाराने अद्यापही या प्रश्नाची दखल घेतली नसल्याने हा प्रश्न दिवसेंदिवस जटिल बनत चालला आहे. महापालिका प्रशासन हे परिसरातील नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचे नागरिकांना वाटू लागले आहे. परिणामी डासांच्या उत्पत्तीमुळे तसेच कुत्री आणि डुकरांच्या वास्तव्यामुळे नागरिकांचे आरोग्य बिघडत चालले आहे. तरी महानगरपालिकेने याकडे जातीने लक्ष घालून यावर उपाययोजना करावी, अन्यथा परिसरातील नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे.
कारंडेंच्या ह्या मोकळ्या प्लॉटमध्ये दोन्ही बाजूला गटर नसल्यामुळे गणेशनगरमध्ये जे चार गल्लीतलं पाणी येतंय ते पाणी ह्या मधल्या प्लॉटमध्ये मोकळ्या प्लॉटमध्ये पसरलं जातंय. त्यामुळे ह्या भागात दलदल निर्माण झाल्या. त्यामुळं जे मुकादम आहेत, नगरपालिकेचे मुकादम असतील किंवा एक कॉन्ट्रॅक्टर असतील आणि कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून करणारे सुपरवायझर आणि आपल्या भागातल्या महिला, ह्या महिलांच्या माध्यमातून वरच्यावर सफाई केली जाते. परंतु ही सफाई खा खास करून चर मारून जर केली तर ह्या पाण्याचा निचरा होईल आणि हे सारण गटरीला मिसळेल. परंतु ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या परिसरातील साफसफाईचा प्रश्न म्हणजे आपण अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे, अनेक वेळा तोंडी भाषा बोललेला आहे. आरोग्य सभापती असतील किंवा सीओ असतील किंवा नगराध्यक्ष असतील, त्या नगराध्यक्षांना आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा ह्या भागात यांनी दुर्लक्ष करतायत. आज सुद्धा आम्ही या संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना फोनवर संपर्क केला, ह्या गोष्टीसाठी त्यांना विचारणा केली. त्यावेळी लोक लावून इथं काम करून घेत असताना काही अडचण आलीच त्यावेळी आम्ही सगळे नागरिक तुमच्या पाठीशी आहे, तर इथं काम करून द्या, अन्यथा ह्या डासांचा प्रादुर्भावामुळे ह्या परिसरातील भागातली सगळ्या लोकांचा, महिलांचा, आबालवृद्धांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं ह्या जर प्रश्न मिटला नाही तर भविष्यात उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, ही आपल्याला मी कळकळीची विनंती करतो आणि हा प्रश्न निकालात काढावा अशी तुम्हाला विनंती करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.